मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार काय म्हणतायत पाहूयात.
आंबेडकरांनी याच्यावर स्पष्ट केलं की देश देशापेक्षा मोठा धर्म जर झाला तर देशावर याचे विपरीत परिणाम होतील, म्हणून मी जाणार नाही.
नाही नाही, असं आहे, हा देश संविधानावर चालला म्हणजे या देशातली लोकशाही टिकली पाहिजे. ही भूमिका पुरोगामी विचाराच्या लोकांची आहे. या ही भूमिका परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा धर्म आणि राजकारणाची सांगड कधी घालता येणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. मुळात विषय आजचा जो चाललेला आहे की चार शंकराचार्यांनी त्याला विरोध केल्यानंतर जो सुद्धा जर त्यामध्ये प्राणप्रतिष्ठेचा हट्टास जो होतो आहे तो केवळ निवडणुका नजरेपुढे ठेवून केला जातो आहे. निवडणुकीच्या फायद्यासाठीच हा सगळा इव्हेंट आहे. या पलीकडे त्यामध्ये फार काही तथ्य नाही. अधुऱ्या किंवा अपुऱ्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा कसं होऊ शकतं हे तर नक्की मला याचा तर हे धर्माच्या व्याख्यामध्ये कुठे बसते, हे सनातन धर्माला हे लागू होतं काय? आणि या सगळ्यामध्ये की तुम्ही निवडणुकीच्यासाठी ज्या यंत्रणा तुम्ही राबवल्या जात आहे, जसं काय आता आर एस एस, भाजपा अक्षता वाटत आहेत, म्हणजे काय ह्या यांचं निमंत्रण आहे काय, यांनी बांधलं काय? त्या न्यास जे काही श्रीराम प्रभू रामचंद्राचं जे काही न्यास आहे, मंडळ आहे, त्यांच्या निमंत्रण यायला पाहिजे. बेगाना शादी में अब्दुल्ला दुवाना दिवाना, हे आपला अक्षता वाटून राजकीय फायदा उपटण्यासाठी हे सगळे धंदे आहेत असं मला वाटतं.
भाजप मंदिराच्या आड राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे.
प्रभू रामचंद्र हे हृदयात असले पाहिजेत, मनात असले पाहिजेत. हे यांच्या ओठात आहे, केवळ मतासाठी आहे.
एखादी ओवी आहे का याच्या संदर्भात?
नाही, असं आहे की जो नौ साल नहीं किया कुछ काम, अब इसीलिए बोलते हैं जय श्री राम.